shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सतरा सप्टेंबरपासून पितृपक्ष हा सुरू झालेला आहे आणि दोन ऑक्टोंबरला सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी हा पितृपक्ष संपणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये पितृपक्ष अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. रामायण आणि महाभारत यामध्ये सुद्धा पितृपक्ष, श्राद्ध आणि तर्पण यांचा उल्लेख आहे. असे म्हणतात की या पितृपक्षामध्ये आपले पूर्वज धर्तीवरती येतात आणि पिंडदान मिळाले की तृप्त होऊन आशीर्वाद देऊन निघून जातात. दोष निवारण करण्यासाठी ज्योतिषशास्त्रानुसार हा कालावधी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. पुराणशास्त्रात तीन ऋण सांगितले आहेत. पहिला म्हणजे देवऋण, दुसरा ऋषीऋण आणि तिसरा म्हणजे pitrurun. आणि म्हणूनच pitrudosh दूर होण्यासाठी, पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी हा पितृपंधरवडा अत्यंत महत्त्वाचा काळ मानला जातो. या पितृपक्षाच्या कालावधीमध्ये पूर्वजांच्या नावाने जेवण दिले जाते आणि हे जेवण एका ताटामध्ये किंवा एका पानामध्ये गच्चीत ठेवून कावळ्यांना ते खाण्यासाठी बोलवले जाते. शास्त्रानुसार पितृपक्षात कावळ्यांना खायला देणे अत्यंत शुभ मानले जाते. जर आपण या पितृपक्षामध्ये कावळ्यांना घास दिला तर अनेक दोषांमधून आपली मुक्ती होते, तसेच ऋणातून मुक्ती मिळते. आणि म्हणूनच आपल्या वास्तुशास्त्रामध्ये या पितृपक्षाच्या पंधरा दिवसांमध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. पितृपक्षाच्या या पंधरा दिवसांमध्ये एकदा तरी आपल्याला अशा ठिकाणी काळे तीळ अर्पण करायचे आहेत. हे तीळ अर्पण केल्याने शंभर पिढ्यांचा pitrudosh हा नष्ट होईल, प्रत्येक कामात यश मिळेल आणि कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, पितृपक्ष हा आपल्या जीवनातील अनेक अडचणी कमी होण्यासाठी आणि प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. कारण या पितृपक्षामध्ये जर आपण आपले पितरांची काही सेवा केली तर नक्कीच पितृ हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद हे देत असतात. आपल्या घराला जर pitrudosh लागलेला असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावं लागतं. जसे की पहा, घरात सतत कलह, संपत्ती असूनही त्याचा उपभोग घेता येत नाही, त्याचबरोबर रात्रीची शांत झोप लागत नाही, घरात आर्थिक स्थिरता नसते, घरातील मुलांचे विवाह न जमणे किंवा जमल्यास ते मोडणे, घटस्फोट होणे, सुखी संसार न राहणे, एखादा व्यवसाय असेल तर तो बंद पडणे किंवा चांगला न चालणे, नोकरी असेल तर नोकरीमध्ये प्रगती न होणे, व्यर्थ हातातून पैसा खर्च होणे किंवा घरामध्ये मुलं बाळं जन्माला न येणे किंवा मुलं बाळं जन्माला आले तरी ती अपंग किंवा मंद असतात किंवा जास्त दीर्घकाळ ती मुलं त्या घरामध्ये टिकत नाही. तसेच घरातील व्यक्ती एकमेकांना दोष देत असतात आणि नात्यांमध्ये अंतर यायला सुरुवात होते. आणि ही सर्व पितृदोषाची कारणे आहेत. या प्रकारामुळे आयुष्यभर आपल्याला संकटांना सामोरे जावं लागते. परंतु जर आपण पितृपक्षामध्ये पिंडदान, श्राद्ध, तर्पण हे करण्यासोबतच काही उपाय जर केले तर नक्कीच जीवनातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. आणि म्हणूनच जर तुमच्याही घरामध्ये या समस्या असेल किंवा या समस्यांपैकी तुमच्या घरात एखादी अडचण असेल तर तुम्ही नक्की मी तुम्हाला जे उपाय सांगणार आहे तर हे पितृपक्षामध्ये नक्की करा. तुम्हाला रोज शक्य झालं तर तुम्ही रोज करा किंवा पितृपक्षाच्या या पंधरा दिवसांमध्ये तुम्ही एक दिवस हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. तर आपल्याला काय करायचं आहे, या पितृपक्षाच्या पंधरा दिवसांमध्ये दररोज सकाळी तुम्हाला स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि यानंतर तुम्हाला एक भांडं घ्यायचं आहे. तुम्ही तांब्याचा कलश घेतला तरीही चालेल, स्टीलचा तुम्ही कलश घेतला तरीही चालेल किंवा तुमच्याकडे जर मातीचं भांडं असेल, आपण संक्रांतीला वापरतो त्याला आपण बोळकं म्हणतो, तर ते तुमच्याकडे असेल किंवा मोठं भांडं तुमच्याकडे मातीचं असेल तर ते तुम्ही घेतलं तरीसुद्धा चालेल. यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी जे आहे तर ते आपल्याला भरायचं आहे आणि यानंतर या पाण्यामध्ये आपल्याला एक चमचाभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि हे तीळ घातलेलं पाणी जे आहे तर ते तुम्हाला तुमच्या घरापाशीच उभं राहून दक्षिण दिशेकडे तोंड करून तुम्हाला हे जल जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. ज्या प्रकारे आपण सूर्याला अर्घ्य देतो अगदी त्याच प्रकारे तुम्हाला दोन्ही हाताने हे जल जे आहे तर ते दक्षिण दिशेला अर्पण करायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही हे जल अर्पण करणार आहे त्यावेळी तुम्हाला ओम पितृदेवताय नमः हा प्रभावी मंत्र म्हणायचा आहे आणि हे जल पितरांना तुम्हाला समर्पित करायचं आहे. दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानली जाते आणि जर तुम्ही पितृपक्षाच्या या पंधरा दिवसांमध्ये नित्यनेमाने जर या दक्षिण दिशेला तीळ घालून जल अर्पण केलं तर कितीही प्रखर pitrudosh असेल तर तो नक्कीच दूर होईल. पितृ हे तुमच्यावरती प्रसन्न होईल आणि तुमच्या जीवनातील अनेक अडचणी ह्या कमी होतील. हा उपाय जो आहे तर तो घरातल्या कर्त्या पुरुषाने करायचा आहे. बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये जेव्हा पित्र घातली जातात, पिंडदान श्राद्ध केलं जातं, तेव्हा घरातील जो मोठा मुलगा असतो तर तो हे पित्र जे आहे तर ते घालत असतो आणि म्हणून घरातला जो कर्ता पुरुष आहे तर त्या कर्त्या पुरुषानेच हा उपाय करायचा आहे. जर तुमच्या घरातले व्यक्ती हे बाजूला राहत असेल, म्हणजे मोठा भाऊ वेगळा राहत असेल, लहान भाऊ वेगळा राहत असेल, तर दोन्ही घरातल्या भावांनी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. कारण pitrudosh हा घराला लागल्यानंतर ना संपूर्ण कुटुंबाला त्याचे वाईट परिणाम जे आहेत तर ते भोगावे लागत असतात. आणि म्हणून तुम्हाला या पितृपक्षामध्ये या प्रकारे काळे तीळ आणि पाणी जे आहे तर ते आपल्या पितरांना अर्पण करायचं आहे. जर पंधरा दिवस तुम्हाला शक्य नसेल तर या पंधरा दिवसांमध्ये तुम्ही एक दिवस हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ एखादं पिंपळाचं झाड असेल किंवा वडाचं झाड असेल तर त्या झाडाला सुद्धा तुम्हाला शुद्ध पिण्याच्या पाण्यामध्ये चमचाभर काळे तीळ टाकून हे जल तुम्हाला अर्पण करायचं आहे. तुम्ही अर्पण करून पहा, खरोखर याचा अनुभव तुम्हाला यायला सुरुवात होईल. या पिंपळ वृक्षामध्ये आपल्या पितरांचा वास असतो. या पितृपक्षामध्ये आपले पितृ हे पृथ्वीवरती येत असतात आणि कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्याला भेटत असतात. आणि जेव्हा तुम्ही हे पाणी पिंपळ वृक्षाला अर्पण करतात तेव्हा पितृ प्रसन्न होतात आणि तृप्त होतात. म्हणून तुम्हाला हा एक उपायसुद्धा या पितृपक्षामध्ये करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला या पितृपक्षामध्ये एक चपाती किंवा भाकरी जी आहे तर ती बनवायची आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला काळे तीळ जे आहे तर ते टाकायचे आहेत. आणि ही भाकरी किंवा चपाती जी आहे तर ती तुमच्या घराजवळ एखादी गाई असेल तर गाईला तुम्हाला खाऊ घालायचे आहेत. तर गाई नसेल तर तुम्ही कुत्र्याला सुद्धा ही भाकरी खाऊ घालू शकता किंवा तुमच्या गच्चीमध्ये कावळ्यांसाठी सुद्धा तुम्ही ही भाकरी ठेवू शकता. पितृपक्षामध्ये काळ्या तिळाला खूप महत्त्व दिलं जातं. असं मानले जाते की काळ्या तिळापासून बनवलेला पिंड मृत व्यक्तीला अर्पण केल्यास हिंदू पूर्वजांच्या आत्म्याला मोक्ष प्राप्त होतो. काळ्या तिळाशिवाय आपल्या पूर्वजांची पूजा ही पूर्ण होत नाही आणि म्हणून आपल्याला काळ्या तिळाचा हा उपाय नक्की करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.